चिपळूण नगरपालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलं आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी काही दिवसांवरती जर आचारसंहिता लागू शकते, नगरपालिका निवडणुकी सुरू होऊ शकते. पण या ठिकाणी इच्छुकांची भाऊ गर्दी असते. ह्याच्यामध्ये आपण आहोत ज्येष्ठ पत्रकार जे 35 वर्ष पत्रकारिता करतात, ते म्हणजे सतीश कदम सुद्धा इच्छुक आहेत. आपण पाहिलं तर माजी आमदार नाना जोशी यांच्यानंतर आता जर कोण रिंगणामध्ये उतरणार असेल तर ज्येष्ठ पत्रकार सतीश कदम रिंगणामध्ये उतरतात. वर्तमानपत्रामध्ये येणाऱ्या जाहिराती असो, लोकांमध्ये असलेला कल असो, सोशल मीडियाचा वापर जो होत आहे त्या दृष्टीने पाहिलं गेलं तर सतीश कदमांना वाढता पाठिंबा दिसत आहे. आपल्याबरोबर सतीश कदमच आहेत, आपण त्यांचे संवाद साधतो. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदरीत तुमच्या बातम्या, त्यानंतर जाहिराती हे सगळं पाहता एकंदरीत तुम्ही कुठे इच्छुक आहात, काय सांगा?
गेले काही दिवस म्हणजे माझे जे क्षेत्र आहे प्रसारमाध्यम म्हणू आपण किंवा आपण सोशल मीडिया असेल किंवा माझी माध्यमाची जे क्षेत्र आहेत त्यामध्ये ही चर्चा सुरू होती. मी पण लोकांशी बोललो, कारण मी तुम्ही म्हणता तसं वर्तमान क्षेत्रामध्ये आहे, परंतु त्याबरोबरच मी सामाजिक क्षेत्रात पण गेली काही वर्ष तुम्हाला माहिती आहे मी काम.
हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून.
होय, आणि बाकी पण बचाव समिती असेल, अन्य काही संस्था आहेत किंवा शासकीय समिती यांच्यावर काम केलं आहे, करतो आहे, व्यक्तिगत लेवलवर करतो आहे. तर असं दिसून आलं की एक चांगला पर्याय जो नॉन पॉलिटिकल पर्याय म्हणतो, बिगर राजकीय पर्याय आपण द्यावा का, असा डोक्यात विषय आला. मी माझ्या काहीतरी नवीन तुमच्यासारखे माझे मित्र परिवार आहेत, हितचिंतक आहेत, त्यांच्याशी चर्चा केली. ते म्हणले तुम्ही नगराध्यक्ष जर थेट येत असेल तर तुम्ही याचा विचार करायला हरकत नाही. म्हणून या विचारापर्यंत आलो आहे. बघू आता पुढे कसं काय.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर चिपळूणमध्ये राजकारणाची खिचडी आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर 9 वर्ष निवडणूक झालेली नाही, प्रशासनाचा कारभार आहे. हा सगळं पाहताना कसं पाहता सगळीकडे?
करेक्ट. होय, प्रशासकीय कारभार आहे, प्रदीर्घ काळ याच्यावर इलेक्शन झाले, जी लोकशाहीचा मूळ जो आधारस्तंभ म्हणतो आणि त्याच्यात स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये छोटी छोटी कामं ही आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होत असतात नागरिकांची. पण आता हा गेल्या 9 वर्ष कारभार प्रशासनाच्या हातात आल्यानंतर प्रशासन काय म्हणेल तेच खरं असतं, असा सगळा जो विषय होता तो काही अंशी काही लोकांना तो बरा वाटत असला तरी मुख्य मास जो लोक आहेत मोठ्या प्रमाणावर त्यांना ते परवडत नाही किंवा त्यांना ते सोयीचं ठरत नाही. त्यामुळे ह्या इलेक्शन होणं फार महत्त्वाचं होतं. आणि अर्थात आता तुम्ही मुद्दा जो मांडला आहे त्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आलेला आहे आणि 30 जानेवारीपर्यंत हे इलेक्शन व्हायचं आहे, त्यामुळे ही प्रोसेस सुरू झाली, चांगली आहे.
2021ला पूर आला होता. पुरामध्ये जी काय अवस्था होती ती आपण सगळ्यांनी पाहिलेली आणि दयनीय अवस्था होती. आणि कधी कदमांच्या घरामध्ये पाहिलं होतं, चिपळूणमध्ये पूर्ण बिकट परिस्थिती होती. आणि अशा परिस्थितीमध्ये बचाव समितीने जे आंदोलन पुकारलं त्यानंतर काळ काढण्यामध्ये आला होता. मात्र कदम साहेब, बचाव समितीमध्ये असा काही निर्णय झाला होता का की फक्त हा जो आहे बचाव समिती आहे याच्यामध्ये निवडणुकीचा कुठेही विषय येणार नाही, असा काय विषय झाला होता का?
नाही, विषय झाला होता, नाही मी असं म्हणणार नाही की विषय झालाच नव्हता म्हणून. असं ठरलं होतं की बाबा की बचाव समितीच्या लोकांनी बिगर राजकीय चळवळ म्हणून पुढे यावं आणि असा आमचा ठराव झाला होता. आणि त्याप्रमाणे काम पण सगळ्यांनी करत आहेत, सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि त्याचा रिझल्ट सगळ्यांना कळला असेल की शासनावर दबाव आला, आंदोलन झाली, नागरिकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद झाला आता काळानुरूप म्हणजे आता ह्या गोष्टीला जवळजवळ 4 वर्ष आली, 5वं वर्ष सुरू आहे. म्हणजे त्यामुळे थोडंसं बदल होणं अपेक्षित आहे. काही लोकांना
पण तुम्ही आता आत्ता कदम साहेब थोडं तुम्हाला प्रवास करेन, ठराव झाला होता ना की राजकारण करायचं नाही, मग तुम्ही राजकारण का करताय?
नाही, नाही, नाही.
मुळात कसं आहे, लोकांमध्ये हा विषय होणार ना, बचाव समितीने म्हणजे हे केलं होतं, राजकारणाने केलं होतं का, पुढच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून केलं होतं का, हा विषय समोर येईल ना कदम साहेब.
नाही, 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 असं काही नाही आहे. असं अजिबात काही नाही आहे. त्यावेळी जो ठरला होता आणि त्यावेळेचा जो विषय होता, म्हणजे तेव्हा मुख्य मुद्दा काय होता किंवा मुख्य गाळ काढणे, आपला शहर आणि परिसर हा गाळापासून मुक्त करणे, जेणेकरून पुराचा धोका कमी होईल आणि यासाठी लढा देणे, त्यासाठी सरकारशी चर्चा करणे, ह्या सर्व गोष्टी प्रोसेस सुरूच आहेत ना.
गाळ काढणे.
आता ते असं काय झालं नाही की त्या बंद पडल्या आहेत. त्याप्रमाणे सरकार करत आहे, त्याची परंपरा ती पुढे चालू आहे. दरवर्षी निधी येतोय, गाळ काढला जातोय. तो आता वाढीव पद्धतीने व्हायला पाहिजे हे खरं आहे. म्हणजे तो आणखी निधी मिळाला पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे.
नाही नाही, मी तो विषय म्हणत नाही, राजकारणाचा मुद्दा जो म्हणतोय तुम्ही त्याला कलाटणी देऊ नका कदम साहेब.
नाही, नाही, त्याला तेच सांगतोय. मग नाही, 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 नाही.
पत्रकारितेच्या मध्ये तुम्ही शब्द दानवी तळवार अशा पद्धतीने कलाटणी देऊ नका. मुळात आपला विषय काय आहे की राजकारण जे आहे ते करू नका. म्हणजे ठरलं होतं ना, ठराव झाला होता ना, तुम्ही तो आता कबूल केला, मग कलाटणी कशाला देताय, स्पष्ट बोला ना.
या गोष्टीला आज वर्ष किती आली?
5 वर्ष आले, मग 5 वर्षांनी माणूस बदलतो.
5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर माणूस बदलत नाही. 5 वर्ष ही प्रोसेस सुरू आहे. प्रोसेस सुरू आहे. प्रोसेस कुठे खंडित झाली नाही. मूळ मुद्दा काय होता, या प्रोसेसमध्ये खंडता कुठं येता कामा नये. आता तो अजेंडा कायमस्वरूपी सरकारच्या माध्यमातून सुरूच आहे आता.
35 वर्ष पत्रकारिता करतात, पहिले चिपळूण आणि आता चिपळूण काय वाटतं
खूप फरक आहे, प्रचंड फरक आहे.
राजकारणाबाबतीत, काय वाटतं विकास कामाबद्दल?
राजकारण आहे, समाजकारण आहे, नगर म्हणजे विकासाचं हे विषय आहेत, प्रचंड फरक आहे. आता तुम्हीच बोलत, आपण 2021च्या पुराची गोष्ट केली, या अगोदर पूर भरत नव्हता, भरत होता, परंतु सगळं भौगोलिक जिओग्राफिकल बदललेलं आहे. पाऊस प्रचंड प्रमाणात पडतो आहे. शहराचं रुंदीकरण व्हायला पाहिजे होते, ते रुंदीकरण होत नाही आहे. काही समस्या आहेत, ज्या नागरी समस्या आहेत, त्याच्यामध्ये मोठे प्रश्न उपस्थित झाले, गंभीर प्रश्न उपस्थित झालेले आहेत. मग यातून मार्ग काढण्यासाठी एक वेगळा पर्याय पाहिजे, एक ऑप्शन पाहिजे आणि तो कुठेतरी या ह्याच्यातनंच तो यायला पाहिजे. कारण वेगळ्या विचाराची पण लोकं आली पाहिजेत. लोकांमध्ये पर्यंत जो बदल अपेक्षित आहे, लोकांमधली काय हे आहे ती पण लोकं आली पाहिजेत. असं सर्वसमावेशक जर विषय झाला तर ह्या शहराचं जे कोकणाची राजधानी म्हटलं जातं, या शहराचा बदल अपेक्षित आहे.
सांस्कृतिक राजधानी म्हटलं जातं, भुयारी गटार योजना जी आहे किंवा इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असो किंवा भाजी मंडई मटण मार्केटचे गाळे असो, हे मुद्दे प्रामुख्याने गाजत आहेत. आज सुद्धा ते विषय आहेत. किंवा आपण इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असो, भुयारी गटार योजना असो, भाजी मंडई मटण मार्केट असो किंवा अन्य काही गोष्टी असो, कसं पाहताय सगळे?
सांस्कृतिक केंद्र आता काय सांस्कृतिक सुरू झाले त्यामुळे होय, पण ते आता सुरू झालं आहे, त्यामुळे आता लोक त्याचा आनंद घेत आहे.
सुरू झालेलं आहे, पण त्याला सुद्धा अनेक वर्ष गेले ना त्याला.
नवीन हे बरोबर गोष्ट आहे की 15 वर्षामध्ये गेली, म्हणजे एक पिढी ही तरुण होऊन पुढच्या एजला गेली. आता भुयारी गटांची योजना किंवा भुयारी इव्हन केबलिंग आहे, म्हणजे MSCBच्या केबल टाकण्याची पण योजना होती, काय आहे कोणी इम्प्लिमेंट केलं नाही याबद्दल अनेक तर्कवितर्क त्या त्या वेळेच्या लोकप्रतिनिधींनी तो तो निर्णय घेतलेला आहे. परंतु आत्ताच्या घडीला आपण विचार केला तर ती आवश्यकता योजना आहे, कारण पुराच्या पार्श्वभूमीवर काही उपाययोजना अपेक्षित आहेत. जसं आता तुम्ही हा मुद्दा उपस्थित करताय, ज्यावेळी आपल्याकडे पूर भरतो शहरामध्ये, अगदीच पूर म्हणजे मोठ्या प्रमाणावर पाणी भरतं असं म्हणूया, तेव्हा सगळी लाईट व्यवस्था सगळी बंद केली जाते सुरक्षिततेच्या दृष्टीने. जर भुयारी प्रमाणात ती केली गेली किंवा भुयारी गटार योजना पण केली तर पाणी निचरा होण्याचा किंवा ह्या लाईटच्या पण समस्येचा, केबलिंगचा विषय पण निकालात निघू शकतो.
केबलिंगचा विषय. तुम्ही पण कदम आहात आणि अजून राजकारणामध्ये अजून एक कदम आहेत जे माजी आमदार होते आणि आता नगराध्यक्ष पदाला निवडणूक रिंगणामध्ये उतरणार आहेत. कदम साहेब, माजी आमदार असलेल्या व्यक्ती नगराध्यक्ष पदाला उतरावं, तुम्हाला काय वाटतं पत्रकार म्हणून?
हा भाईंचा म्हणजे रमेशरावबद्दल बोलत असेल तर काय शेवटी त्यांचा व्यक्तिगत निर्णय.
नाही, तुम्ही पत्रकार म्हणून मी तुम्हाला विचारलं, तुम्ही नगराध्यक्ष पदाला उभे राहणार म्हणून विचारत नाही, तुमच्या समोर ते असेल, कारण तुमच्या आणि कदमांच्या जवळ कदम कदम बढाते जाय, खुशी के गीत गाय जाय, म्हणजे काही वेळा तुम्ही कदम कदम खूप एकत्र होतात आणि आता ते तुमच्या समोर उमेदवार सुद्धा असू शकतात.
नाही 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 अहो असं नाही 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 विषय असा आहे की
कसं वाटतं? नाही कदम साहेब, कुठं ते कळामी देऊ नका. मुळात माजी आमदाराच्या व्यक्तीने नगराध्यक्ष पदाला उभं राहावं योग्य वाटतं का?
हा विषय प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय, एक लक्षात घ्या. राजकारणात कोणी काय करायचं किंवा समाजकारणात कोणी काय निर्णय घ्यायचा हा ज्याचा त्याचा विचाराचा विषय आहे. माझा विचार वेगळा आहे, त्यांचा विचार वेगळा असू शकतो. प्रत्येक वेळी काय प्रत्येक गोष्टीत कोणाचंही नावं जरी सेम असली तरी सगळे विचार एकामेकाशी जुळ नाही ना.
तर तुम्ही एकत्र होतात ना मग भाईंचा पत्ता सतीश कदमांशी हालत नव्हता.
कोण मी सगळ्यांशी एकच, मी पत्रकार म्हणून सगळ्यांशी मिळता जुळता आहे, सगळ्यांच्या स्वभावाशी माझी मैत्री आहे, असं काय नाही. मी समाजातला माणूस आहे, समाजकारण करणारा माणूस आहे, पत्रकारितेच्या माध्यमातून समाजकार्य करणार आहे. माझे सगळ्यांशी संबंध चांगले आहेत आणि सगळ्यांशी माझ्याशी पण संबंध चांगले आहेत. असं काहीच झालं नाही की आमचं काही याच्याने. राजकारण हा भाग अलहिद आहे, वेगळा आहे, तो अप्रिय भाग असू शकतो. पण आणि दुसरा जो मुद्दा मूळ विचारला की कोणी उभं राहायचं काय, तो ज्याचा त्याचा निर्णय.
आहे की सतीश कदम नेमका कोणता झेंडा घेणार हाती? कारण का मुळात पत्रकार आहात, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं आणि आता नगराध्यक्ष पदाला इच्छुक आहात, त्यामुळे अनेकांना वाटणार आहे की कोणता झेंडा घेणार हाती कदम साहेब, कोणता झेंडा हाती घेणार?
एकदा स्पष्ट सांगतो सगळ्यांना <clears throat> आपल्या माध्यमातून, मी जो उमेदवारी लढवण्याचा अजून निर्णय फायनल केला नाही. पहिली गोष्ट विचार करतो, हितचिंतकाशी माझी चर्चा चालू आहे, माझ्याबरोबर जे सपोर्टर आहेत त्यांच्याशी किंवा माझ्या पत्रकार क्षेत्रातील जी मंडळी आहेत जी चांगली आहेत, ते हुशार अभ्यासू मंडळी यांच्याशी चर्चा सुरू आहे. तर त्यांच्याशी करून मी समाजकारणातून लोकांना एक पर्याय देण्याचा प्रयत्न करतोय. पर्याय, आता तो पर्याय लोकांना आवडेल न आवडेल, त्यांना पर्याय वाटेल न वाटेल, हा माझ्या हातातला विषय नाही आहे. हा भाग एक लक्षात घ्या. मी कोण राजकीय माणूस नाही. I am not the political person. Me basically social person आहे. मी पत्रकारितेच्या माध्यमातून काम करतो आहे. परंतु असं नाही ना की राजकारणाचा विषय राजकारणाच्याच लोकांनीच लढवला पाहिजे, कोणी सामान्य माणूस करू शकतो. मला वाटलं मगाशी तुम्ही एक मुद्दा उपस्थित केलात की शहराची अवस्था काय आहे. मग ह्या शहराच्या अवस्थेबद्दल मी 30 वर्ष 35 वर्ष लिहितोय, बोलतोय, सहभागी होतोय, अनेक संघटनातून काम करतोय, पाणी प्रश्नावर काम करतोय, पूर प्रश्नावर काम करतोय, माझ्याकडे जलदूत म्हणून काम करतोय.
जलदूत म्हणून तुम्ही काम करता.
पण मला असं वाटलं की ह्या समस्या सोडवताना आपण सुद्धा काहीतरी लोकांच्या माध्यमातून पुढे जावं, नगराध्यक्षासारखी इलेक्शन आपण लढवावी, लोकांना हा पर्याय रुचेल तर का बघूया, वाटलं तर मग आपण निवडणूक लढवूया. पण मी कोणाचा झेंडा हाती घेणार नाही.
You not political person, but लोकांना असं वाटतंय की कदम कोणत्या पक्षाचे नेमके?
नाही, काय संबंध नाही, संबंधच नाही.
म्हणजे तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढणार, पण
हां, अपक्ष, स्पष्ट सांगतो, निवडणूक लढवली तर अपक्ष पत्रकार आणि समाज कार्यकर्ता म्हणून मी निवडणूक लढवणार आहे.
तुमच्या समोर तुल्यबळ उमेदवार असणार आहेत. म्हणजे आपण पाहिलं तर मिलिंद कापडे इच्छुक आहेत, उमेश सकपाळ आहेत, भाईंचं नाव समोर येते, लियाकत शाह आहे, बाळा कदम आहे, अजून सगळ्या नाव समोर येतील. असं सगळं असताना कशी टक्कर देणार?
एक लक्षात घ्या, हीच काय लढाई म्हणून मी बघत नाही आहे, मी एक पर्याय म्हणून देतोय. सगळे तुल्यबळ आहेत, सगळे चांगले आहेत. मी कोणाबद्दल असं म्हणत नाही की हा असा आहे आणि तो तसा आहे. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते काम करत राहिले, ते पण समाजकारणात काम करत असेल प्रत्येकजण. आणि ही मला असं वाटतंय की एक पर्याय म्हणून माझा मी पुढे आणणार आहे. लोकांना वाटलं ह्या चौघांमधला माझा पर्याय जर त्यांना आवडला तर ते माझा पर्याय स्वीकारतील, नाही तर नाही स्वीकारतील.
लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं असं नेमकं काय तुमच्याकडे आहे, काय विजन आहे सांगा.
मला एक सांगा, मी नगराध्यक्षाच्या जेव्हा पदाचा विचार करतो मी व्यक्तिगत, तेव्हा मी असं मला वाटतं एखाद्या शहराचं जेव्हा मी प्रतिनिधित्व करतो प्रथम नागरिक म्हणून, तर ती जी कुणीही व्यक्ती असावी ती वेल एज्युकेटेड पाहिजे, उच्च शिक्षित पाहिजे, उच्च विद्याविभूषित पाहिजे, त्याला सर्वसाधारण शहराच्या बद्दलच्या ह्याची माहिती पाहिजे, त्यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं असलं पाहिजे, त्याच्यामधले कायदे कानून, सरकारशी असलेले कायदे कानून किंवा त्यांचे वरिष्ठ पातळीवर कोणाशी चर्चा करायची असेल, बैठका करायची असतील, आपल्या शहरातल्या समस्या मांडायच्या असतील, अगदी सचिव लेवलपर्यंत असेल, IAS लेवल्सपर्यंत असतील, हरित लवासारखे प्रकरण असतील, ब्ल्यू लाईन रेड लाईनचे विषय असतील, पुराचे प्रश्न असतील, भिंती, ह्या सगळ्याचं किमान नॉलेज त्याला पाहिजे त्या व्यक्तीला, कोणी असू दे, मीच असं नाही नगराध्यक्ष, तर त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला त्यांनी त्याबद्दल असलं पाहिजे, त्याला लोकांशी अप्रोच असला पाहिजे, लोकांनी त्याच्याशी अप्रोच ठेवला पाहिजे. ह्या सर्व क्वालिटीज किंवा गुण म्हणता हे माझ्याकडे आहे असं मला वाटतं, माझा विश्वास आहे, ज्या पद्धतीने मला फीडबॅक येतो.
मी ह्या पद्धतीने मी नॉन पॉलिटिकल पर्सन म्हणून आहे, त्यामुळे लोकांना जर पर्याय सक्षम पाहिजे, एज्युकेटेड वाईज पाहिजे. मला लोकांनी ॲप्रिशिएट केलं नसतं, मला पुरस्काराने सन्मानित केलं नसतं. आज जलदूत मी काम करतोय ते पण शासनाने, मी मोडक समितीवर केले काम, मोडक समितीवर काम केलेलं आहे, तिथं पण आपण केलंय.
फाउंडेशनच्या माध्यमातून मोठ्या समितीवरती काम करतो.
मला सांगायचा मुद्दा असा आहे की शहराच्या ह्या जडणघडणीच्या मध्ये माझं काम चालू आहे आणि म्हणून लोकांनी मला जर स्वीकारलं तर मला चांगल्या पद्धतीने काम करतं.
कदम साहेब खूप चांगलं काम करताय. मोडक समिती असो, तुम्ही जलदूत आहात किंवा हेल्प फाउंडेशन माध्यमातून काम करताय, कौतुकास्पद आहे.
होय.
मला एक सांगा, जेव्हा तुमच्या ह्या ॲडव्हर्टाईज सुरू झालेल्या आहे, काय फोन आले राजकीय नेत्यांचे?
नाही नाही, फोन वगैरे काय कोणाचा आला नाही, पण आपले आपले जवळचे जे कोण लोक, हां, जवळचे नाही, असं काय आलेलं नाही आहे.
ऑफर काय आले का? ऑफर काय आले का कुठल्या पक्षातून वगैरे?
ते कशाला ऑफर देतील? मी नॉन पॉलिटिकल पर्सन आहे, त्यामुळे मला वाटत नाही कोण ऑफर देईल.
पत्रकार तुम्हाला काय वाटतं की आता जे आपण जे क्षेत्र पाहतोय तर महायुती महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढतली की स्वतंत्रपणे, काय वाटतं?
नाही, सध्याचं वातावरण बघता त्यांचं चालू आहेत प्रयत्न. महाविकास आघाडीचे पण प्रयत्न चालू आहेत की एकत्र लढवावी. महायुतीचे पण त्या पद्धतीने मला वाटतं अलीकडे काय बैठका झाल्या आहेत, ते प्रयत्न सुरू आहेत. पण ह्या 2-3 दिवसामध्ये ह्या विषयाचा निर्णय लागेल असं अपेक्षित आहे. लढवायची की नाही लढवायची, शेवटी उमेदवारावर पण आहे, कोण उमेदवार त्यांच्या पसंतीचा आहे. महायुतीचा त्यांचा उमेदवार पसंती एकमत व्हायला पाहिजे. शिवाय कार्यकर्त्यांना पण न्याय दिला पाहिजे. पत्रकार म्हणून सांगतो या गोष्टी.
पत्रकार म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला,
हां, कार्यकर्त्याला पण न्याय दिला पाहिजे ना शेवटी. तीन पक्ष एकत्र येतात, तीन तीन, तेव्हा मग त्या वार्डामध्ये मग नगरसेवक नगराध्यक्ष थोडासा बाजूला ठेवा, पण नगरसेवकाच्या पदाला जस्टिफाईड करणं महत्त्वाचं आहे ना. एकाच ह्याच्या जर दावेदारी किती लोकांची करायची, त्यांची नाराजी घ्यायची की नाही, हा सगळा मुद्दा येतोच ना शेवटी. त्या कार्यकर्त्याने मोठ्या प्रमाणावर काम केलेलं असतं, पक्षाला झोकून देऊन काम केलेलं असतं, त्याला न्याय मिळायला पाहिजे. कारण ही जी इलेक्शन असतात ना, हे स्थानिक स्वराज्य, ही कार्यकर्त्यांची इलेक्शन असतं. हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
महत्त्वाचा मुद्दा आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन ह्या कार्यकर्त्यांसाठी असतात आणि नेत्यांनी त्यांच्यासाठी काम करायचं. आणि इतर जे इलेक्शन असतात, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे किंवा मग बॅक विधान परिषद असू दे, ह्या नेत्यांच्या इलेक्शन्स असतात तेव्हा कार्यकर्त्यांनी काम करायचं. अशी थोडीशी एक ही राजकीय सांगड आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांसाठी जस्टिफायबल असं जर पक्षाने केलं तर मला वाटतंय हे होईल.
तुमच्याविषयी ऑफ the record अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे, सूत्रांची माहिती आहे की जेव्हा तुमचं नाव पुढे आलं तेव्हा भाईनी गपचूप तुम्हाला फोन केला होता.
नाही ना, असं काय झालेलं नाही आहे. भाईने मला काही फोन वगैरे केलेला नाही, गोन्याचाही फोन नाही.
श्रीकांत निकमांचा आमदारांचा का फोन, पालकमंत्री उदय सामंत,
मला वाटत नाही कोणाचा फोन अपेक्षित असेल आणि असं काय फोन येणार असं.
कारण एका पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या नावाचं पालकमंत्री उदय सामंतांचं नाव पण असं होतं की सतीश कदम नगराध्यक्ष होणार म्हणून.
ही चर्चा माझे कोणी हितचिंतक असतील, माझे आवडते हे असतात, ते बोलतात, प्रेमापोटी बोलतात, परंतु असा कोणाचा मला फोन पण नाही, मला वाटत नाही कोण फोन करेल म्हणून. फोन करायचा काय प्रश्न आहे त्यांना, जर मी निश्चित केला समजा तो उभा राहिलो तर ते काय त्यांचे उमेदवार त्यांचे तयार आहेत, सगळ्यांचे राजकीय उमेदवार तयार आहेत, त्यांच्या अगोदर फायनलाइज झाले. आता बाकी दोघां तिघांपैकी कोण हा फायनल होईल ते सक्षम आहे.
असंही कदम साहेब असंही म्हटलं जातंय, कदम साहेब फक्त हवा करतायत, रागमाग येऊ नका आणि ऐनवेळी मैदानातून ते बाहेर होतील.
मी अजून विचार नाही केला आहे, लक्षात घ्या नीट. मी हवा करतोय म्हणजे मी हवा करण्याचा प्रश्नच येत नाही आहे. म्हणजे तुम्ही जो शब्द वापरतोय आता तो तसा चुकीचा आहे. एक लक्षात घ्या, लोकांचा कल पण बघितला पाहिजे ना.
खरी गोष्ट.
नुसतं तुम्ही डायरेक्ट जाऊन मी लढवतोय मग असं काहीतरी नौखा उमेदवाराला बाशी असं नाही होत. आपल्याला जर करायचंच असेल तर व्यवस्थित सगळा सर्वकष विचार केला पाहिजे, लोकांची मतं जाणून घेतली पाहिजे, लोकांमध्ये जाऊन विचार केला पाहिजे, पर्याय आपला सक्षम आहे की नाही लोकांकडून तपासून घेतलं पाहिजे, किमान तुमच्यासारखे हितचिंतक आहे त्यांच्याकडून पण फीडबॅक घेतला पाहिजे आणि मग त्या निर्णयापर्यंत आलं पाहिजे. आता पूर्वीसारखे इलेक्शन राहिले नाही आहेत. 5-10 वर्षापूर्वीचा जो पॅटर्न आहे इलेक्शनचा आणि आत्ताचा पॅटर्न फार वेगळा आहे, हे लक्षात घ्या.
मगाशी कदम साहेबांनी एक मुद्दा उपस्थित केला, ते क्वालिफाईड सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता.
लोकशाही
कदम साहेब उपस्थित केला, क्वालिफाईड जे असेल म्हणजे त्यांनी जो मुद्दा उपस्थित परफेक्ट आहे का अशी लोकं गेली पाहिजे त्याशिवाय काम होणार. कदम साहेब मला एक सांगा, छुप्या पद्धतीने युत्या होतात, छुपून असं काही घडेल, कुणाशी होऊ शकतं काय सांगा तुम्ही?
हो, होऊ शकतो की नाही. आत्ता लगेच ते आत्ता नाही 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 ऐका हो
कदम साहेब खूप जाणकार आहेत, शब्दाची धार नव्हे तलवार आहात, तुमचे अग्रलेख प्रसिद्ध आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं की
बरोबर आहे, पण नाही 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 छुप्या पद्धतीने होणारच आहे, त्याबद्दल हे नाही आहे. शेवटी तो राजकारणाचा एक भाग आहे. पण आत्ता या क्षणाला अजूनही आचारसंहिता पण घोषित झाली नाही, टप्प्यात आहोत आपण, म्हणजे पुढच्या आठवड्यात इलेक्शन लागू शकतील अशी शक्यता आहे. पण आता लगेचच त्याचं करणार, जोपर्यंत नावांची घोषणा होत नाही त्यांच्या त्यांच्या पक्षाकडून तोपर्यंत काय गणित आहे ते आत्ता सांगणं म्हणजे थोडक्यात थोडंसं जरा घाईघाईचं होईल, त्यामुळे या कन्क्लुजन होतं. पण होणारच नाही असं पण काय नाही.
तुम्ही अभ्यास करत असाल म्हणजे फिरत असाल, एकंदरीत काय अनुभव येतो तुम्हाला, म्हणजे लोकांमध्ये तुम्ही जात असाल, काय एकंदरीत?
लोकांचं आता बघा, मध्ये काही बातम्या आल्या, त्याच्यानंतर मी लोकांमध्ये जेव्हा फिरत होतो तेव्हा किंवा बाजारपेठेत जातो किंवा फिरतो तेव्हा लोकांचा खूप चांगला हे आहे, फीडबॅक आहे. मी सोशल कशाबद्दल नाही, एक लक्षात आहे, विकास कामांचा निकष आत्ता बदलला आहे.
नाही, विकास कामांच्या बाबतीत काय लोकांचं म्हणणं आहे, विकास कामांच्या बाबतीत काय म्हणणं आहे?
म्हणजे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, गटारं आणि रस्ता हा म्हणजे विकास कामं नाही आहे.
विकास नाही, विकास नाही,
गटारे विकास हे प्रशासनाचं कामच आहे, त्यांनी केलंच पाहिजे, दरवर्षी ती केली पाहिजे.
कामाचं काम केलंच पाहिजे.
पूर्वी लोकं म्हणायचे मी तुमचं गटार करून देतो, मी तुमचं, असं काय नाही आहे. मेन म्हणजे शहरातल्या ज्या मुख्य समस्या आहेत, जसे पार्किंगची समस्या आहे, गाड्या कुठे लावायच्या लोकांनी, सर्वात मोठं टॉयलेटची समस्या आहे. लोकं एवढ्या मोठ्या प्रमाणावर येतात, शहरामध्ये येतात, त्या शौचालय किंवा जे युरिनल्स आहेत हे आपल्याकडे फार नाही आहेत, त्यांची संख्या वाढली पाहिजे. शहरातल्या पाण्याचा पुऱ्याचा जो प्रश्न आहे तो अजून पूर्ण निकाली निघाला नाही, म्हणजे ती प्रोसेसमध्ये संरक्षण भिंत आणखी वाढवली पाहिजे आपल्याला, गाळ मोठ्या प्रमाणावर आणखी काढला गेला पाहिजे, इथं कायमस्वरूपी यंत्रणा उभी राहिली पाहिजे. असे जे वेगवेगळे निकष आहेत ते वाढले पाहिजे. किंवा ना शहरामधलं जे रुंदीकरण आहे, म्हणजे रस्त्यांचे रुंदीकरण आहे, रस्त्यांची रुंदीकरण मोठ्या प्रमाणावर, कारण ट्रॅफिक खूप वाढलेलं आहे. पर्याय रस्त्यांची रस्ते दुरुस्त नाही, ते पर्याय रस्त्यांची चाचपणी केली पाहिजे. आता एक गोष्ट चांगली आहे, मापातला पूल होतोय, एक पर्याय रस्ता आपला होतोय, ही खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे त्या पद्धतीने ती नियोजन आहे. पण तशा पद्धतीने आणखी काय करता येईल का? दुसरी बाजारपेठ आपल्याकडे प्रस्थापित व्हायला पाहिजे. मेन बाजारपेठ तिथंच सगळी गर्दी होते, तिथं ट्रॅफिक प्रचंड असतं, पण दुसरी बाजारपेठ होत नाही, ती आमच्या साईडला म्हणजे कावीतळी वगैरे भागात, उपनगर भागात ती प्रस्थापित व्हायला पाहिजे. हे जे डिसिजन्स आहेत ते व्हायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे नाही, एकच मुद्दा राहिला त्याच्यावर बोलाय, निळी आणि लाल रेषा जो मुद्दा खरा अधोरेखित करायला पाहिजे.
दुसऱ्या बाजारपेठेवर तुम्हाला रेषा.
हां, म्हणजे ती कशासाठी, ही पूर्वरेषा आहे 25 वर्ष आणि 100 वर्षाच्या ह्याच्यामध्ये. आपल्याकडे प्रोहिबिटेड झोन आहे आणि आपल्याकडे रेस्ट्रिक्टेड झोन आहे, प्रतिबंधित आणि ह्याच्या जे क्षेत्र आहेत आपल्यामध्ये, तर त्या निळी रेषा कमी रेषा कमी होण्याबद्दल आणि कन्स्ट्रक्शनला परवानगी देण्याबद्दल सुद्धा मोठा निर्णय अपेक्षित आहे. तो एका दुसरा माणूस करू शकत नाही, ती मोठी प्रोसेस आहे. तर हे सगळं आपल्याकडे घडवण्याची यंत्रणा उभी राहिली पाहिजे आपल्याकडे.
शेवटचे दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न मगाशी बोला की प्रस्थापित बाजारपेठ झाली पाहिजे. मग मुळात आता
नाही, प्रस्थापित बाजार सोडून नवीन स्थापना झालेला.
बाजार झाली पाहिजे.
हां,
मुळात आता बाहेरून जी महिला येतात आणि रस्त्यावरती बसतात. आता ऐन शिमग्यामध्ये नगरपालिकेने कारवाई केली होती, आपल्या पानगल्लीमध्ये असो, काय परिस्थिती हो कदम साहेब, म्हणजे त्या लोकांनी पोट भरायचं नाही का?
हो हो. कसं आहे आता याच्यावर दोन मतं आहेत. म्हणजे व्यापारी जे मंडळ आहेत आपल्याकडे, त्यांचं असं मत आहे की आम्ही टॅक्स भरतो, आम्ही सगळ्या तुम्हाला हे करू.
नाही नाही कदम साहेब, मी तुम्हाला पॉज करेन की आपल्याकडे जे चोरवणे किंवा हे गाव कलवंडीचे गावातले लोक आहेत, ती रस्त्यावरती भाजी विकणारे लोक असतात ना, त्यांच्यावर तो मुद्दा मी उपस्थित केलेला आहे.
ऐका 2 मिनटं. अच्छा, तो एक लक्षात घ्या, त्यांना मध्यंतरी एक निर्णय असा झाला होता.
तो मुद्दा
आता ह्या आत्ताच्या प्रशासनाने काय केलं मला माहिती नाही, पण मागच्या ह्याच्यामध्ये एक निर्णय झाला होता, या लोकांना सांस्कृतिक केंद्राची इथं जागा दिली पाहिजे, तिथं बसायला जागा द्यायची, त्यांनी येऊन शेवटी पोट भरण्याचा अधिकार पण ह्याला हाच पर्याय की त्यांना एक ठिकाणी कुठेही जाऊ दे, म्हणजे केंद्र राहू दे किंवा
नाही. तुम्हाला मग एक ठिकाणी म्हणताय, मग अजूनपर्यंत तुमचं मटन मार्केटने ह्याचा अजूनपर्यंत लिलाव प्रक्रिया किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या का झाल्या नाही हो
आता कुठं रिस्पॉन्स मिळाला आहे?
का? मग तुम्ही शांत का?
मिळालंच नाही आहे.
तुमची लेखणी काय शांत बसली?
नाही नाही, ह्या सर्व विषयावर लिहिताय.
कदम साहेब पत्रकार म्हणून तुम्हाला विचारतोय, तुमची लेखणी काय शांत बसले का? कुठे लेखणीला कुठे
असं काय होत नाही आहे. आमच्या इलेक्शनला फुल स्टॉप पण आहे आणि शांत पण नाही. आपण वेळ आली की सगळ्या गोष्टी लिहूया. सध्या तरी आपण हे जे रणशिंग आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपण काम करूया.
रणशिंग आहे. सर, शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की रणशिंग आहे कदम साहेब, अनेक जण तुमच्यावरती प्रेम करणार आहेत, तुमच्या वर्तमानपत्रावर बातम्या येतात, जाहिराती येतात, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
सर्वांना हेच मी विनंतीने आवाहन करणार आहे की मी विचार करतोय, अजून माझ्या सर्व ह्याच्याशी मी बोलणार आहे, चर्चा करणार आहे या निर्णयाप्रती याचा, पण सकारात्मक दृष्टीने त्या दृष्टीने पाऊल टाकतोय.
आणि एखादा दबाव पडला तर, विचार करताना एखादा दबाव पडला तर, दबाव पडला तर?
हां, एक आता नाही, दबावाला माझा स्वभाव नाही. मी तुम्हाला माहिती आहे, माझ्या बरीच वर्ष तुम्ही राहताय माझ्याबरोबर, म्हणजे बरोबर आहात माझ्यावर. मी कोणाच्या दबावाला बळी पडत नाही किंवा मी दबावाला हे पण नाही जुगारून देतो. माझ्यावर कोणाची दबाव टाकण्याचं धाडस पण होणार नाही, होत पण नाही. त्यामुळे मी माझा स्वतंत्र विचारायचा, हां, मात्र मी माझ्या सहकाऱ्यांशी, माझ्या हितचिंतकांशी चर्चा नक्की करेन आणि विचार करेन की चांगला पर्याय देता येतो की नाही. ते जर फीडबॅक मिळाला तर आपण नक्कीच पुढे जाणार आहे. तुमच्यासारखे लोक माझ्या साथीला आहेत.
वर्तमानपत्राच्या माध्यमातून जाहिराती आहेत किंवा बातम्या येतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून ते समोर येते की कदमांचं नाव समोर येते. आता फक्त ते विचार करतायत, चर्चा करतील, जनमत जाणून घेतील आणि निवडणूक रिंगणामध्ये उतरणार की नाही हा प्रश्नचिन्हच आहे. म्हणजे अद्याप त्याच्यावरती प्रश्नावरती उत्तर उत्तर अनुत्तरित असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
प्रश्नचिन्ह नाही, आपण उत्तर शोधतोय त्याच्यामध्ये. <laughs>
धन्यवाद.
Thank you.